हिंगोली लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी दिनांक 4 जून 2024 रोजी होत आहे. या मतमोजणीसाठी नियुक्त सूक्ष्म निरीक्षक, पर्यवेक्षक आणि त्यांच्या सहाय्यकांनी त्यांना देण्यात आलेली मतमोजणीची जबाबदारी चोखपणे पार पाडावी आणि निवडणूक यशस्वी करावी, असे आवाहन जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केले.
हिंगोली लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी दिनांक 4 जून 2024 रोजी होत आहे. या मतमोजणीसाठी नियुक्त सूक्ष्म निरीक्षक, पर्यवेक्षक व त्यांच्या सहाय्यकांनी त्यांना मतमोजणीची देण्यात आलेली जबाबदारी चोखपणे पार पाडून निवडणूक प्रक्रिया यशस्वी करावी, असे आवाहन जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पापळकर यांनी केले. हिंगोली लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या अनुषंगाने सूक्ष्म निरीक्षक, पर्यवेक्षक व सहाय्यकांचे द्वितीय प्रशिक्षण आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या जिल्हा नियोजन समिती सभागृहात जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या उपस्थितीत घेण्यात आले. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी मेघना कावली, उपजिल्हा निवडणूक अधिकारी रामेश्वर रोडगे, उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक, समाधान घुटुकडे यांच्यासह हिंगोली लोकसभा मतदारसंघातील सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी उपस्थित होते. यावेळी मतमोजणीसाठी नियुक्त पर्यवेक्षक, सहाय्यक, सूक्ष्म निरीक्षकाचे कार्य, जबाबदारी आणि कर्तव्याबाबत तसेच मतमोजणीसाठी करावयाच्या कामकाजाबाबत पीपीटीच्या सहाय्याने उपविभागीय अधिकारी डॉक्टर सचिन खल्लाळ यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. या प्रशिक्षणास नियुक्त सूक्ष्म निरीक्षक, पर्यवेक्षक व त्यांचे सहाय्यक उपस्थित होते.